अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज
शेगावचे संत गजानन महाराज हे खरोखर एक अलौकिक संत, त्यांना अवलिया म्हटलं जायचे. अशा अवलियाला एका ठिकाणी बांधून ठेवणे अशक्य. महाराजांचा मुक्काम शेगावात होता, मात्र ते सगळ्या भक्तांच्या नजरा चुकवून त्यांच्या इच्छित स्थळी जात असत. असेच एकदा महाराज गेले. उन्हाळ्याचे दिवस होते. विदर्भातला उन्हाचा तडाखा सर्वांनाच माहीत आहे.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
उन्हाळ्यात मैलोन मैल शिवारात कुठेही पाण्याचा थेंब सापडत नाही. नदीनाले विहिरी आटलेल्या असतात.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
झाडांची पानगळ झालेली असते. एक भास असे चित्र असते. अशाच शिवारातून महाराज निघाले आणि अकोट तालुक्याच्या शिवारातून ते जात होते.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
त्यांनी पाहिलं, एका शेतामध्ये एक शेतकरी भर उन्हामध्ये काम करत होता.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
महाराजही चालून चालून थकले होते. त्यांना तहान लागली. त्यांनी त्या शेतक्याला थोडे पाणी मागितले.
गण गण गणात
त्याआधी महाराजांनी सर्वत्र कुठे पाणी मिळत का याचा शोध घेतला, मात्र कुठेही पाणी नव्हते.
गण गण गणात
मग त्या शेतक्याला त्यांनी पाणी मागितले. शेतकरी काम करत होता.
गण गण
त्याने बघितल की एक दिगंबर मूर्ती, ज्याला वेडा पिसा म्हणता येईल, मात्र शरीराने धडधाकट असतानाही आपल्याला पाणी मागत आहे.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
साहजिकच शेतक्याला राग आला. धडधाकट दिसतो आणि मी शेतात राबत असताना त्याला का पाणी देऊ?
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
आधीच गावांमधून एक घागर डोक्यावर भरून आणलं, त्यातलं पाणी याला दिलं तर मला काय राहील, असा शेतक्याने मनात विचार केला आणि त्याने महाराजांना म्हटले, तू नंगा धूत दिगंबर, तुझ्यासारख्या धडधाकट माणसाला पाणी पाजून मला पुण्य मिळणार नाही.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना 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 श्रीमत् सद्गुरु गजानना
अनाथ पंगू दुबळा यांना पाणी पाजून पुण्य मिळाले असते, मात्र तुला पुन्हा पाणी देऊन मला काय मिळणार? जा, पाणी मिळणार नाही. महाराजांनी हे वाक्य ऐकले आणि थोडेसे स्मित हास्य करून ते पुढे निघाले. त्या शेतामध्ये एक विहीर होती.
गण गण
विहीर महाराजांना दिसताच महाराज विहिरीकडे जाऊ लागले. महाराजांची ती कृती पाहून तो शेतकरी म्हणाला, अरे वेड्या, तिकडे कशाला जातो?
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
ती विहीर कोरडी ठणठणीत आहे. या संपूर्ण शिवारामध्ये एकही विहीर पाण्याची नाही.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
महाराजांनी ते ऐकले आणि त्या शेतक्याकडे पाहून म्हणाले की मी माझ्या परीने प्रयत्न करतो, पाणी मिळेलच.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
महाराज त्या विहिरीच्या काठावर पोहोचले.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
महाराजांनी क्षणभर ध्यान केले आणि तेवढ्यात त्या विहिरीमधील एका झातून पाण्याची कारंजी उडू लागली.
गजानना गजानना श्रीमत् सद्गुरु गजानना
तो जरा जिवंत झाला. पाण्याची कारंजी विहिरीच्या बाहेर होऊ लागली.
श्रीमत् सद्गुरु गजानना
ज्याला धार आली. शेतकरी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिला. तो धावत धावत विहिरीच्या काठावर पोहोचला. तोपर्यंत विहीर पाण्याने चांगलीच भरली होती. भर उन्हात गेल्या वीस वर्षांपासून कोरड्या असलेल्या विहिरीला आलेले पाणी पाहून त्या शेतक्याला लक्षात आले की ही नक्कीच मोठी विभूती आहे. आपण ज्याला वेडा समजलो तो वेडा नसून एक अलौकिक महात्मा संत आहे. त्या शेतक्याने महाराजांचे पाय धरले आणि क्षमा मागितली. महाराज म्हणाले, अरे वेड्या, तुझ्यासाठी ही विहीर पाण्याने भरून दिली, आता छान मळा लाव. मात्र शेतक्याला महाराजांची प्रचिती कळली होती. महाराजांचे पाय घट्ट धरत शेतकरी म्हणाला, आता याच चरणी लीन होईल मी, आता भक्तीचा मळा लावेन. तो शेतकरी म्हणजे पुढे महाराजांचे पट्टशिष्य ठरलेले भास्कर महाराज पाटील जायले. आजही अकोल्याच्या अकोट तालुक्यातील शेत सर्व्हे न बावन्न मध्ये महाराजांनी सजल केलेली विहीर महाराजांच्या चमत्काराची साक्ष देत आहे.